हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आमच्या इकडे ना भरपूर सारा हे चालू आहे, माहिती आहे का, गोंधळ वगैरे चालू आहे बाहेर, इकडं पण आणि तिकडं पण. कारण आज सगळ्यांचे गणपती जाणार, शेवटचा दिवस आहे आणि सार्वजनिक जे गणपती असणार ते पण जाणार. तर बाहेर तुम्हाला आवाज ऐकायला येत असेल तर इग्नोर करा. तर आज 10-11 दिवस कसे गेले गणपतीच्या ह्याच्यात तर ते कळले सुद्धा नाहीत, है की नाही? तर आज शेवटचा दिवस आहे, जाताना थोडंसं वाईट वाटतं सगळ्यांना, तर तसंच प्रकार. तर छान सगळं गजबजलेलं होतं, पण आता चाललेत, आता जाऊ दे, पुढच्या वर्षी लवकर या म्हणूनच आपण हे करतोय. आता पुढे सगळे सण असणार आहेत. आता घटस्थापना असणार आहे, त्यानंतर मग दसरा, दिवाळी, हे सगळे सण येतच राहतील. तर चला आता व्हिडिओला, मेन मुद्द्याला आपण सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ तुम्ही कॅप्शन वाचून आलेच असाल की कसा आहे, कशावरनं आहे आजचा व्हिडिओ. तर मला कळत नाही की आमच्या नात्यांमध्ये म्हणजे सासू सासऱ्यांमध्ये का एवढे प्रॉब्लेम येतात. तर कॅप्शन असं आहे की सासऱ्यांना परत आमच्यावरती म्हणजे गैरसमज आहे एक प्रकारे. त्यातला म्हणजे कशा प्रकारे कोण गैरसमज करून घेतंय, का ते स्वतःच करून घेतात की कोण त्यांना सांगतंय, हे सांगायला काय मला जमणार नाही आता, की त्यांचे विचार एक प्रकारे विचारचक्र, आणि एखाद्याचे विचारचक्र जर सुरू झाले तर ते आपलं हातात नाही की ते थांबवणं किंवा काय. आपण एक प्रकारे समजूत घालू शकते की हे असं नाही आहे की तुम्ही असं नका समज करू किंवा काय. तर त्यांनी ऐकलं तर ठीक आहे आणि नाही ऐकलं तर तरी पण ठीक आहे. मग आता आपण काय करू शकतो? तरी पण आता काय झालं, आजचाच मुद्दा असा आहे की सासऱ्यांना म्हणजे अचानक फोन आला आणि अचानक आईंना ते बोलायला लागले, असं तसं, हे झालं ते झालं. मग आईंचा पण आवाज आला, अरे अहो असं कसं करतील ते. म्हणजे मग म्हणलं की अरे काय झालं, कारण आई आज आल्या होत्या आणि आम्ही बसलो होतो TV वगैरे बघत. आणि आज एवढा मोठा प्रॉब्लेम झाला, आज माझे व्हिडिओसुद्धा नाही पडला आणि व्हॉट्सअपसुद्धा बंद. त्याच्यावरूनच हा मोठा प्रॉब्लेम झाला आहे. का तर जिओला आज रेंजच नव्हती, नेटवर्क नव्हते. 10:30-11 वाजेपासून जी सुरुवात झाली ही प्रॉब्लेम यायची, तर त्यानंतर 3-3:30 वाजेपर्यंत हा प्रॉब्लेम सुरू होता. नेटवर्क नाही किंवा फोन कॉलसुद्धा लागत नव्हते. इव्हन मी व्हॉट्सअपला मेसेज केला, इंस्टाग्रामला केला, इंस्टाग्रामचं तर दूरच, पण व्हॉट्सअपला जो मेसेज केला तो सुद्धा सेंड होईना. तर आज मला जायचं होतं बाहेर, कारण सुट्टी असल्यामुळे म्हटलं की चला जाऊया, रुपालीला घेऊन जायचं होतं एका ठिकाणी. तर तिला मेसेज मी करत होते, तर ते मेसेज पण जाईना, कॉल पण जाईना, काहीच नाही. आणि नॉट हे लागायचं, सर्व्हिस नाही आहे.
मोबाईलला. आणि त्याच्यामुळेच हा घोळ झाला खरं तर. आणि त्याचं असं झालं की आमचे सासरे जे आहेत ते मला आणि माझ्या मिस्टरांना फोन करत होते. का तर आई इकडं आल्या होत्या म्हणून त्यांना बोलायचं होतं म्हणून. तर ते फोन करत होते, तर फोन काय लागलाच नाही. फोन लागला नाही कारण दोघांचं जिओचं कार्ड आहे आणि जिओला अजिबातच रेंज नव्हती आणि रेंज नसल्यामुळे फोन काय लागले नाही, काय नाही. तर ह्यांचा समज असा झाला की मी आणि माझ्या मिस्टरांनी म्हणजे त्यांच्या सुननी आणि लेकानी त्यांचा फोन हा ब्लॅकलिस्टवर टाकलाय <laughs> असं त्यांना वाटलं. आणि हे त्यांना ना प्रत्येक म्हणजे का त्यांना असा समज होतो किंवा काय होतं माहीत नाही मला, पण त्यांचा असा समज झाला की त्यांनी माझा फोन काय ब्लॅकलिस्टवर टाकलाय आणि असं म्हणून त्या आईंना ओरडत होते, बडबडत होते कशामुळं असं तसं. तर त्यांचं चालू होतं फोनवरती. तर आई म्हटलं ते कशामुळं करतील असं तसं. मग नंतर मला कळलं आणि ह्याविषयी मी रुपालीला अगोदरच बोललेले, तिला मेसेज टाकले होते की अगं तुला मी फोन करते आणि तो फोन काय लागत नाही आहे आणि मेसेजसुद्धा सेंड होत नाही आहे कारण घड्याळाचं चिन्ह यायचं. आणि इंस्टाग्रामवरती पण मी मेसेज केला, म्हटलं इंस्टाग्रामचं थोडंसं चालतंय तर आपण तिकडं मेसेज करावा, पण तिकडं पण नाही, कारण इंस्टाग्रामचं कसं एक थोडासा रील अर्धापर्यंतच दाखवायचा आणि परत काय दाखवत नव्हता. तिकडं मेसेज केलं, तिकडं पण मेसेज सेंड होईना. हा प्रॉब्लेम फक्त जिओला होता, तुम्हाला होता का नक्की सांगा जर मी खोटं बोलत असेल तर. ह्याच्याविषयी 2-4 व्हिडिओसुद्धा आले की जिओला नेटवर्क कमी असल्यामुळे असा असा प्रॉब्लेम होतोय. हे नंतर व्हिडिओ आले त्याच्यावरती आणि रुपालीने पण मला सांगितलं हा होतोय काहीतरी प्रॉब्लेम. तर तिने मला फोन केला, अहो ताई पप्पा तुम्हाला फोन करतायत आणि तुमच्या दोघांचे फोन काय लागत नाही, त्याच्यामुळे त्यांचा असा गैरसमज झाला आहे की तुम्ही दोघांनी पण त्यांचा फोन ब्लॅकलिस्टवर टाकला. म्हटलं आम्ही असं का करू ना, काय भेटणार आहे आम्हाला त्यांचा फोन ब्लॅकलिस्टवर आधी ना मधी. उगाच आता समजा भांडणं वगैरे झाले, तो राग जर डोक्यात असेल तर मग तो माणूस करतो, मी करते. मला जोपर्यंत राग आहे त्या व्यक्तीचा तोपर्यंत मी ब्लॅकलिस्टवर टाकते. आणि आता तर काहीच नाही झालं, पण असं मी का करू किंवा ते तरी का करते ना. आणि मी फोन केला म्हणजे पप्पांना, आईंना सांगितलं आई असं असं झालंय. आणि पप्पांचा राग जो आहे तो सगळ्यांना माहिती आहे आमच्या घरात की त्यांना राग आल्यावर त्यांना अचानकच त्यांचे मूड स्विंग्स होत असतात आणि त्यांना राग येतो जर त्यांचा फोन कधी उचलला नाही गेला तर. पहिलं आम्ही एकत्र होतो तेव्हा पण आम्ही घरी असायचो दोघीजणी, तर आम्हाला खूप असा ओरडा बसायचा की तुम्ही आमचे फोनच नाही घेत, तुम्ही काय करता असं तसं. आणि ह्याच्यावरनं आईंना पण बोलणं खावं लागायचं ना आम्हाला पण बोलणं खावं लागायचं.
तर हे होतं आणि आम्हाला माहीत होतं. तर मग मी लगेच आईंना सांगितलं, आई असं असं झालं आहे, पप्पांचा असा गैरसमज झाला की आम्ही त्यांचे फोन उचलत नाही, का बरं असं, आम्ही त्यांना का असं वाटतं की आम्ही ब्लॅकलिस्टवर टाकला आहे. आणि त्यांना पण सांगितलं की 2-3 तासापासून नेटवर्क काय नाही आहे जिओला, त्याच्यामुळं माझा फोन पण नाही चालत आणि मोबाईल पण मुलांनी शेजारी असूनसुद्धा मोबाईल नाही घेतला. आणि म्हणलं फोन तर शेजारीच आहे, तुम्ही बघितलं फोन आला की नाही, आवाज आला की नाही. तर मग रुपालीचा 3 तासानंतर मला फोन आला, म्हणजे 3-3:30ला फोन आला मला की ताई असं असं झालं आहे. आणि तिला तेव्हाच मेसेज पण सेंड झाले मला, माझे मेसेज तिला सेंड झाले. मग तिने हाय वगैरे केलं, मग हे सगळं झालं. नंतर मग पप्पांना सांगण्यात आलं की अहो म्हणजे गैरसमज झाला आहे असं काहीतरी. तर त्यांना असं का वाटतं की आम्ही कोणाचं तरी ऐकून त्यांचा नंबर ब्लॅकलिस्टवर टाकू किंवा त्यांनी असं काय केलं आमचं. आता भांडणं पण नाही झाले, भांडणं जर झाले असते तर एक वेगळा प्रकार होता की हा रागाच्या भरात आम्ही केलं असं. पण त्यांचा मुलगा, आम्ही का खोटं बोलू, अचानकच आम्ही का त्यांचा नंबर जो आहे तो ब्लॅकलिस्टवर टाकू, हे का कळत नाही त्यांना, मला माहीत नाही. का विचार नाही करत असा आणि आमच्याबद्दलच असा विचार का करतात हे काय कळत नाही. कोण त्यांना सांगतं की काय करतं आमच्याबद्दल, कोण त्यांच्या मनात भरवतं का काय. पण सगळी मुलं सारखी असतात हा तुम्हीच म्हणतात, पण का असं होतंय हे आम्ही त्यांच्यासमोर पण सांगितलं. तुम्ही म्हणाल की आता तुम्ही त्यांना बोला ना, आम्हाला कशाला सांगताय. पण हे गोष्टी जेव्हा ते आले होते तेव्हा त्यांच्यासमोर पण आम्ही क्लिअर केलं की का असं आम्ही करू, कशामुळं करू, तुमचं आणि आमचं काय भांडणं झालं आहे का, कशामुळं आम्ही असं करू, उगाचच करू का. आणि नेटवर्क बंद होतं 2-3 तास, त्याच्यामुळं नाही असं. तर त्यांचं म्हणणं असं, मग रुपालीचा कसं काय मेसेज आला, रुपालीचा कसं काय फोन आला, मग असं कसं काय. तर रुपालीचा ह्याचा कार्ड आहे कसला, एअरटेलचं आहे तिचं, आणि तिचं एअरटेलचं आणि माझ्या मिस्टरांचं एक एअरटेलचं आहे. तर त्यांचं त्यांना फोन झाला, त्याच्यामुळं मग कळलं की हां फोन लागतोय म्हणून. आणि पप्पांचं कसं, पप्पांच्याकडं एकच फोन नंबर आहे ह्यांचा, ओडा ह्याचा जिओचा आणि माझा एक जिओचा फोन नंबर आहे त्यांच्याकडे, त्याच्यामुळे हे मिसअंडरस्टँडिंग झालं असेल. पण हे आमच्या बाबतीतच का होतं हे मला काही कळत नाही. तर पप्पांना आम्ही सांगितलं की हे असं नका तुम्ही डोक्यात घालून घेऊ की आम्ही तुमचा फोन नंबर असं असं करू, विनाकारणाचं आम्ही का करू, असं सांगितलं. तर काय माहीत आता कितपत ते हे करतील का, परत जर फोन परत बंद यायला लागला की परत असंच त्यांचं मनात येईल की हे माझ्याविषयी असं असं करतात, काय करतात. तुमचं पण फोन नंबर, तुमचा पण फोन जिओचं बंद होता का, नेटवर्क प्रॉब्लेम होता का, नक्की मला सांगा बरं का कमेंट करून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.